पोलिस मित्र असोसिएशनचा नवदुर्गा आदर्श कलाश्री पुरस्कार सौ शुभांगी राजेंद्र शिंत्रे यांना जाहीर. पोलीस मित्र असोसिएशनच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेत असलेल्या महिलांना नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. मिस इंडिया इंटरनॅशनल म्हणून किताब मिळवत असताना कला, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रातील प्रवासात यशस्वीरित्या प्रवास सुरू केला. सामाजिक क्षेत्रात अनेक गरजू नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. तसेच अनेक गुणवंत कलाकारांना नृत्य शिक्षणातून प्रोत्साहित करण्यासाठी देखील मोठे मोलाचे योगदान आहे. क्लासिकल कुचिपुडी, राजस्थानी डान्सर तसेच डोक्यावर अकरा मटकी घेऊन स्पेशल परफॉर्मन्स डान्स, उद्योजिका, ड्रेस डिझायनर, कस्टमाइज ब्युटिक अशा अनेक क्षेत्रातील कार्याची दखल घेत नवदुर्गा आदर्श कलाश्री पुरस्कार सौ शुभांगी राजेंद्र शिंत्रे यांना जाहीर करण्यात आला. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल बोलताना सौ शुभांगी शिंत्रे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे यांच्यासोबत सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.
नमस्कार, मी मिसेस इंडिया शुभांगी राजेंद्र शिंत्रे. नवदुर्गासाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पोलीस मित्र असोसिएशनतर्फे नवदुर्गा हा पुरस्कार देण्यात येत आहे आणि त्याच्यामध्ये माझी आदर्श कलाश्री म्हणून पुरस्काराची निवड केल्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभारी आणि धन्यवाद आहे. आदर्श कलाश्री पुरस्कार ह्याच्यामध्येच काहीतरी नाविन्य आहे आणि मी एक कथक क्लासिकल डान्सर, सामाजिक क्षेत्रात काम करणारी आणि उद्योजिका या सगळ्यांचा ताळमेळ घालत, या सगळ्यांचा दृष्टिकोन बघत मला हा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद.
अरे.